नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर यांचे प्रयत्न सार्थकी, चमूने केली पाहणी. गेल्या कित्येक वर्षांपासून दुरुस्तीच्या प्रतीक्षेत असलेल्या लाखांदूर तालुक्यातील कोच्ची येथील लपा म्हणजेच लघु पाटबंधारे तलावाच्या दुरुस्तीसाठी जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर यांच्या प्रयत्नातून भंडारा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तीस लाखांच्या निधीला मंजुरी मिळणार आहे. त्या अनुषंगाने लघु पाटबंधारे विभागाच्या चमूने जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर यांच्यासह एकवीस डिसेंबर रोजी या तलावाची पाहणी केली. कित्येक वर्षापासून हा तलाव लिकेज असल्याने याचा फायदा शेतकऱ्यांना मिळू शकत नव्हता. ही बाब हेरून तसेच शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेता क्षेत्राचे जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर यांनी ही बाब जिल्हा परिषदकडे नेटाने लावून धरली. माहितीनुसार भंडारा जिल्हा परिषदने तलावासाठी तीस लाखांचा निधी देण्यासाठी संमती दर्शवली आहे. या संदर्भात एकवीस डिसेंबर रोजी लघु पाटबंधारे विभागाच्या चमूने बोरकर यांच्यासह या तलावाचा आढावा घेण्यासाठी पाहणी केली. लवकरच या तलावासाठी निधी उपलब्ध होऊन दुरुस्तीचे काम सुरू होणार आहे. त्यामुळे परिसरातील पाचशे एकरातील शेतकऱ्यांना सिंचनाचा लाभ मिळू शकतो. याबाबत कोच्ची तथा परिसरातील जनतेने जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर यांचे आभार मानले आहेत.